एका घनदाट जंगलात एक अतिशय सुंदर, चपळ आणि तेजस्वी हरिण राहत होते. हरिण दिसायला खूप आकर्षक होते, पण त्याला नेहमी एक मोठी चिंता सतावत असे. ती म्हणजे त्याला त्याचे पाय खूप कमकुवत वाटायचे. त्याला वाटायचे की हे पाय त्याला कोणत्याही मोठ्या संकटापासून वाचवू शकणार नाहीत. एकदा ते हरिण नदीच्या किनारी पाणी पिण्यासाठी गेले. शांत पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहिल्यावर त्याला त्याची सुंदर आणि दिमागदार शिंगे खूप आवडली. पण त्याने खाली आपले पाय पाहिले आणि ते पाहून तो पुन्हा निराश झाला. तो स्वतःशीच म्हणाला, देवाने मला एवढी सुंदर शिंगे दिली, पण पाय मात्र खूप दुबळे दिले. यांच्यामुळे मी कधीही संकटात सापडलो तर मरून जाईन. नेमके त्याच वेळी जंगलात काही शिकारी आले आणि त्यांनी हरणाचा पाठलाग सुरू केला. जीव वाचवण्यासाठी हरणाने पूर्ण ताकदीने धावण्यास सुरुवात केली. तो वेगाने झाडांच्या फांद्या व वळणातून पुढे जात होता. त्याचे पाय त्याला वाऱ्याच्या वेगाने पुढे नेत होते. ज्या पायांना तो कमी लेखत होता, तेच पाय त्याचे रक्षण करत होते. पण अचानक एका क्षणी त्याची सुंदर शिंगे एका झाडाच्या फांद्यांमध्ये अडकली. हरिण खूप प्रयत्न करत होते, पण त्याला शिंगे सोडता येत नव्हती. तेव्हा हरणाला अचानक कळून चुकले की ज्या सुंदर शिंगांचा त्याला अभिमान होता, तीच शिंगे आज त्याच्या अडचणीचे कारण बनली आहेत आणि ज्या पायांना तो दुबळे समजत होता, तेच पाय त्याचे खरे रक्षक होते. शेवटी त्याने आपल्या संपूर्ण ताकदीने प्रयत्न केला आणि शिंगे झाडातून सोडून पळ काढला. हरणाने स्वतःच्या प्रयत्नाने आपला जीव वाचवला. मित्रांनो, आपल्याकडे असलेल्या गोष्टींची खरी किंमत आणि महत्त्व आपल्याला वेळ आल्यावरच कळते. एखाद्या गोष्टीच्या बाह्य सौंदर्यापेक्षा तिची उपयुक्तता अधिक महत्त्वाची असते. पुन्हा भेटूया नव्या कथेत. तोपर्यंत धन्यवाद.